नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला श्रावण घेवड्याच्या बियांचा भात कसा करायचा त्याची रेसिपी दाखवणार आहे. आत्तापर्यंत आपण वांगी भात बघितला, मिक्स डाळीचा भात बघितला, पनीर बिर्याणी बघितली, कच्च्या फणसाची बिर्याणी बघितली. आज आपण श्रावण घेवड्याचा भात कसा करायचा त्याची रेसिपी बघूया. त्याच्यासाठी मी हा श्रावण घेवड्याच्या शेंगा आणलेल्या, कवळ्या एकदम आहेत, पांढरा शुभ्र आहे आणि एकदम कवळ्या पावशेर घेतलेल्या आहेत. ह्या दाणे काढून स्वच्छ धुवून घेतले. 2.5 वाटी तांदूळ घेतलाय. हा मी आंबेमोहर तांदूळ घेतलाय, तुम्ही तुमच्या आवडीचा तांदूळ घ्या. आणि स्वच्छ धुवून घेतलाय, फक्त भिजवलेला नाही आहे. कांदे 2 घेतले छोटे, एक टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, लसूण असा ओबडधोबड कुटून घेतलाय. आपण केलेला गोडा मसाला आणि मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. 3 चमचे तेल मी गरम करायला ठेवले, त्याच्यात आता मोहरी घालूया. तेल तापले, मोहरी घातली, जिरे, अर्धा चमचा हिंग, कढीपत्ता, मिरची, लसूण. लसूण थोडा परतून घेऊया आपण. आता कांदा घालायचा. कांदा जरा परतून घेऊया आणि मग टोमॅटो घालायचा. कांदा परतलाय, आता टोमॅटो घालूया. हळद घातलेली नाही मी अजून, नंतर घालणार आहे. आता आपण हा श्रावण घेवडा घालूया. श्रावण घेवडा थोडासा वाफवून घ्यायचा आपल्याला पाणी घालून.
थोडंसं मीठ घालते वाफ येण्यासाठी याला, श्रावण घेवड्याला, आणि हळद घालते आणि एक 5 मिनटं झाकून ठेवणार आहे. 5 मिनटं वाफवून घेतले, अर्ध कच्चं शिजवले. आता आपण ह्याच्यात तांदूळ घालायचे. तांदूळ घालून जरा हलवून घ्यायचं आता आपण हे. आणि आता ह्याच्यात आपण गोडा मसाला घालायचा आहे. मी एक 1.5 चमचा घेतलेला आहे गोडा मसाला, खडा मसाला वापरलेला नाही आहे. आणि तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. मी 1 चमचा आणि थोडंसं वर घालते. परत हलवून घ्यायचं चांगलं. मग अशा आपण थोडं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ देतानाच घालायचं आता. हे पाणी 2.5 वाट्या तांदूळ आहे, त्यामुळे 5 वाट्या मी पाणी गरम करून घेतले. हे मी सगळं घालणार आहे आता. आणि लागलं तर मग थोडंसं घालायचं नंतर, गरमच पाणी घालायचं. चांगलं हलवून घ्यायचं एकसारखं. मग अशी मीठ घातले त्यामुळे मी आता थोडंसं घालते परत. आणि आता एक उकळी आली की झाकून ठेवायचं. उकळलाय आता भात. आता आपण गॅस बारीक करून झाकून ठेवूया. श्रावण घेवड्याचा भात आपला तयार झालाय, मस्त झालाय भात. हे शिजले, श्रावण घेवडा शिजलाय, मऊ झाला एकदम, आणि भात पण शिजलेला आहे. तर ह्याच्यावर थोडंसं तूप सोडते मी, चमचाभर तूप सोडूया. आणि खोबरं घालायचं. खवणलेलं ओलं खोबरं खवणून घातलेलं आहे. हा भात आपला खाण्यासाठी तयार आहे. अशा प्रकारे तुम्ही श्रावण घेवड्याचा भात करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.